नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजवर कोणीही का चढू शकले नाही कैलास पर्वत? काय आहेत कैलास पर्वतावरची रहस्य जे आजपर्यंत शास्त्रज्ञांना सुद्धा उलगडले नाही, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकन दाबायलाही विसरू नका आणि कृपया शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बरेच लोक म्हणतात की या पर्वतावर बरीच अलौकिक शक्ती आहेत आणि वैज्ञानिकही या युक्तिवादासमोर मौन बाळगतात. या पर्वतावर चढण्यासाठीही बरेच प्रयत्न केले गेले, परंतु आतापर्यंत कोणालाही यश आले नाही. भारत अनेक सुंदर नैसर्गिक संसाधनाचा देश आहे. दर्यापासून सुंदर धबधबे, जंगल, समुद्र आणि पर्वत येथे आहेत. बरेच पर्वत आजही पूजनीय आहेत आणि लोक त्यांच्याकडे आस्थेने पाहतात. या काही पर्वतापैकी एक म्हणजेच कैलाश पर्वत, जो भारतात नाही परंतु कोट्यवधी भारतीयांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. आपण 6656 मीटर उंचीचा कैलाश पर्वत केवळ दुरूनच पाहिला आहे. त्याची उंची एव्हरेस्टपेक्षा 2000 किमी कमी आहे, परंतु अद्यापपर्यंत कोणीही त्यावर चढाई करू शकले नाही. एव्हरेस्टपासून त्याची उंची कमी असूनही अद्यापपर्यंत कोणीही त्यावर जाऊ शकले नाही. मोठ्या गिर्यारोहकांनी यावर चढण्यास नकार दिला आहे. बरेच लोक म्हणतात की या पर्वतावर बरीच अलौकिक शक्ती आहेत आणि वैज्ञानिकही या युक्तिवादासमोर मौन बाळगतात. या पर्वतावर चढण्यासाठीही बरेच प्रयत्न केले गेले, परंतु आतापर्यंत कोणालाही यश आले नाही. बऱ्याच लोकांचे म्हणणे आहे की हवामानामुळे कोणीही येथे पाय ठेवू शकले नाही. बरेच लोक असाही दावा करतात की येथे नेव्हिगेशन करणे खूप अवघड आहे, कारण येथे वारंवार दिशाभ्रम होतो. काही लोक असे म्हणतात की येथे स्थित अलौकिक शक्ती येथे दिशानिर्देशन बदलतात. हिंदूच्या धार्मिक मान्यतेनुसार कैलास पर्वत म्हणजेच भगवान शिवाचे घर. ते येथे आपल्या कुटुंबासमवेत राहतात आणि म्हणूनच हा पर्वत अनेक लोकांचा मोक्षप्राप्तीचीही जागा आहे. बरेच लोक भक्त येथे येतात आणि बरेच लोक असा विश्वास करतात की त्यांनी अलौकिक शक्ती अनुभवल्या आहेत. काही जण असा दावा करतात की त्यांना येथे शिवकालीन दर्शन झाले आहे. त्याचवेळी काही लोक म्हणतात की भगवान शिवाने त्यांना नीलकांतेच्या रूपाने दर्शन दिले. सर्गे सिस्टियाकोव या रशियन गिर्यारोहकाने सांगितले की जेव्हा मी कैलास पर्वताच्या अगदी जवळ पोहोचलो तेव्हा माझा हृदय जोरदार धडधडू लागला. आजपर्यंत कोणीही चढू शकले नाही अशा पर्वताच्या अगदी समोर होतो, पण अचानक मला खूप अशक्तपणा जाणवू लागला आणि मी येथे आणखी थांबू नये असा विचार माझ्या मनात आला. यानंतर मी जसा जसा खाली उतरू लागलो तसे तसे माझे मन हलके होत गेले. रशियन नेत्ररोग विशेषज्ञ अर्नेस्ट मुलादाशेव म्हणाले की कैलाश पर्वत एक नैसर्गिक रचना नाही, तर अलौकिक शक्तीमुळे तयार झालेला पिरॅमिड आहे. ते म्हणाले की कैलाश पर्वत 100 रहस्यमय पिरॅमिडपासून बनलेला आहे. काही लोक हा सिद्धांत सत्य मानतात, कारण जगात कुठेही अशी रचना नाही. या पर्वत इतर जगापेक्षा खूप वेगळा आहे. कैलाश पर्वत इतर पर्वताप्रमाणे त्रिकोणी नसून तो चौरस आहे. असे म्हटले जाते की या कारणास्तव डोंगरावर चार चेहरे आहेत, जे चार दिशेने पसरलेले आहेत. पुराणानुसार हा पर्वत सृष्टीचे केंद्र आहे. पुराणात असेही लिहिलेले आहे की त्याचा प्रत्येक चेहरा सोन्या, माणिक, स्फटिका आणि लॅपिसा लाजुली अशा मौल्यवान धातूंनी बनलेला आहे. बरेच लोक म्हणतात की कैलास पर्वत अत्यंत अत्यंत किरणोत्सर्गी आहे. त्याचा उतार 65 अंशापेक्षा जास्त आहे. माउंट एव्हरेस्ट हा उतार 40 ते 60 अंशापर्यंतचा आहे. या कारणास्तव गिर्यारोहक देखील येथे चढण्यास घाबरतात. कैलास पर्वतावर चढण्याचा शेवटचा प्रयत्न सुमारे 18 वर्षापूर्वी म्हणजेच 2001 साली झाला होता. त्यावेळी चीनने एका स्पॅनिश संघाला कैलास पर्वत चढण्याची परवानगी दिली होती. सध्या कैलास पर्वतावर चढण्यास पूर्णपणे बंदी आहे, कारण भारत आणि तिबेटसह जगभरातील लोकांचा असा विश्वास आहे की हा पर्वत एक पवित्र स्थान आहे, म्हणून कोणालाही त्यावर चढू दिले जाऊ नये. बौद्ध भिक्षुक योगी मिलारेपा 11व्या शतकात कैलास पर्वतावर चढला असे म्हणतात. या पवित्र आणि रहस्यमय पर्वतावर भेट देऊन जिवंत परत येणारा तो जगातील पहिला माणूस होता. पौराणिक कथांमध्येही याचा उल्लेख आहे. तर कैलास पर्वताची ही अशी रहस्य आहेत ज्याचे गूढ अजूनही शास्त्रज्ञांना सुद्धा उलगडले नाही. तर ते कोणते रहस्य आहे ते बघूया. कैलास मानसरोवर हे भगवान शंकराच्या निवासस्थान असलेल्या कैलास पर्वताजवळ आहे.
हे स्थान आश्चर्यकारक आणि रहस्यमयतेने भरलेले आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, मत्स्यपुराण इत्यादींचा कैलासखंड नावांनी वेगवेगळे अध्याय आहेत. पौराणिक कथेनुसार कैलास पर्वत हे एक कुबेर शहर आहे. येथूनच गंगा महाविष्णूच्या अंकुरात बाहेर पडते आणि कैलास पर्वताच्या शिखरावर येते, जेथे भगवान शिव त्यांना आपल्या जटामधून पृथ्वीवर शुद्ध आणि पवित्र प्रवाह म्हणून प्रवाहित करतात. कैलास पर्वताच्या वर स्वर्गलोक आणि खाली मृत्यूलोक आहे. त्यामुळे या कैलास पर्वताबद्दल काही रहस्यमय आश्चर्य आहेत, ज्याचे गूढ नासामधल्या वैज्ञानिकांनाही सुद्धा उलगडले नाही. चला तर जाणून घेऊया काय आहेत हे रहस्य. नंबर 1, पृथ्वीचे केंद्र. पृथ्वीच्या एका बाजूला उत्तर ध्रुव आहे तर दुसऱ्या बाजूला दक्षिण ध्रुव आहे. हिमालय हे दोघांच्या बरोबर मध्यभागी वसलेले आहे आणि कैलास पर्वत या हिमालयाचे केंद्र आहे. शास्त्रज्ञांच्या मते पृथ्वीचे केंद्र आहे. कैलास पर्वत हे जगातील मुख्य धर्म म्हणजेच हिंदू, जैन, बौद्ध आणि शीख धर्म यांचे केंद्र आहे. नंबर 2, अलौकिक शक्तीचा वास केल्यास कैलास पर्वत हे असे केंद्र आहे ज्याला ऑक्सिसमुंडी असे म्हणतात. ऑक्सिसमुंडी म्हणजे जगाची नाभी. हे स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील जोडणीचे बिंदू आहे, जेथे 10 दिशानिर्देश एकत्र होतात. रशियन शास्त्रज्ञाच्या मते ऑक्सिसमुंडी ही अशी जागा आहे जिथे अलौकिक शक्ती राहते आणि या शक्तीशी आपण संवादसुद्धा साधू शकतो. नंबर 3, कैलास पर्वत चढणे अशक्य. कैलास पर्वत चढणे काही सोपे काम नाही. भल्या भल्यांना येथे थंडीत घाम फुटतो, परंतु 11व्या शतकात मिलारेपा नावाच्या एका तिबेट बौद्ध योगींनी हा पर्वत चढला होता असं म्हटलं जातं. रशियन शास्त्रज्ञांनी हा अहवाल UN special या मासिकाच्या जानेवारी 2004च्या अंकात प्रसिद्ध केला होता. जेव्हा की मिलारेपाने मात्र याबद्दल अजूनही काही उलगडा केलेला नाही, म्हणून तेही एक रहस्यच आहे. नंबर 4, सर्व पवित्र नद्यांचा उगम. या पर्वतावर 4 दिशांमधून 4 नद्यांचा उगम होतो. ब्रह्मपुत्रा, सिंधू, सतलज आणि कर्नाली या नद्यांमधूनच गंगा, सरस्वतीसह चीनच्या इतर नद्या देखील वाहतात. कैलासाच्या 4 दिशांना वेगवेगळ्या प्राण्यांची मुखं आहेत. पूर्वेकडे अश्वमुख, पश्चिमेला हत्ती, उत्तरेस सिंह तर दक्षिणेस मोराचे मुख आहे आणि या मुखातूनच या नद्या उगम पावतात. नंबर 5, केवळ संतांचंच वास्तव्य. कैलास पर्वतावर फक्त महान आणि पुण्यवान आत्मेच वास्तव्य करू शकतात.
तेथील मंदिरामध्ये असणारे धर्मगुरू असं म्हणतात की कैलास पर्वताभोवती अनेक अलौकिक शक्तीचा प्रवाह आहे, ज्यामध्ये संन्यासी लोक अजूनही धर्मगुरूशी या आध्यात्मिक शक्तींच्या मदतीने संपर्क करतात. नंबर 6, यती मनुष्याचा वावर. हिमालयात राहणारे लोक असं म्हणतात की हिमालयात यती मानव राहतात. काही जण याला तपिकिरी अस्वल, जंगली माणूस तर कोणी बर्फाचा माणूस म्हणतात. येथे असा विश्वास आहे की या यतिमानव लोकांना मारतो आणि खातो. हिमालयातील हिमाच्छादित भागात हिममानवाचे अस्तित्व असल्याचा दावा जगभरातील 30हून अधिक वैज्ञानिकांनी केला आहे. नंबर 7, आकाशात चमचमता प्रकाश. असा दावा केला जातो की कैलाश पर्वतावर बऱ्याच वेळा आकाशात 7 प्रकारचे दिवे म्हणजेच प्रकाश चमकत असल्याचे पाहिलं गेलं आहे. मात्र नासा शास्त्रज्ञ असं म्हणतात की येथील चुंबकीय शक्तीमुळे हा प्रकाश चमकतो, कारण येथील चुंबकीय शक्ती आणि आकाश यांच्या एकत्रित येण्यामुळे असा प्रकाश तयार होतो. नंबर 8, ओम आणि डमरू याचा ध्वनिनाद. जर तुम्ही कैलास पर्वत किंवा मानसरोवर तलावाच्या प्रदेशात गेलात तर तुम्हाला एकसारखा ध्वनी ऐकू येईल, जसं काही जवळपास कुठेतरी विमान उडतंय. पण लक्षपूर्वक ऐकल्यावर हा आवाज डमरू किंवा ओमच्या आवाजासारखा असतो. याबद्दल शास्त्रज्ञ असं म्हणतात की हा कदाचित बर्फ वितळण्याचा आवाज असू शकतो किंवा प्रकाश आणि आवाज यांच्या एकत्रित येण्याने येथून ओमचा ध्वनी ऐकू येतो. ही रहस्य अनेक रहस्य आहेत ज्याबद्दल अजूनही उलगडा झालेला नाहीये. या काही गोष्टीचे गूढ आजही कायम आहे. तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.